नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बिलगाव प्रादेशिक वनक्षेत्रात सावऱ्या येथे जागतिक वन दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक वन दिनानिमित्त बिलगाव प्रादेशिक वनक्षेत्रातर्फे सावऱ्या येथील नर्मदा बचाव आंदोलन जीवन शाळेत पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वनांचे महत्त्व आणि जागतिक वनदिन साजरा करण्यामागचा उद्देश समजावून सांगण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील प्रतिष्ठित नागरिक छगन पावरा होते, तर डेकल्या पावरा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मेरसिंग पावरा यांनी उपस्थितांना वन विभागातील कर्मचाऱ्यांची ओळख करून देऊन केली. जागतिक वनदिन साजरा करण्यामागचा उद्देश स्पष्ट केल्यानंतर वनपाल भूषा भरतसिंग परदेशी यांनी वनांचे महत्त्व, वाढत्या तापमानाचे दुष्परिणाम आणि घटत्या वनराईमुळे वन्यजीवांच्या संख्येत होणारी घट यावर चिंता व्यक्त केली. निसर्गाचे संरक्षण करणे हे प्रत्येक व्यक्तीचे नैतिक कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर वनरक्षक वसंत पटले यांनी स्थानिक आदिवासी भाषेत मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्षाविषयी माहिती दिली आणि आगामी पावसाळ्यात विद्यार्थ्यांनी आणि गावकऱ्यांनी वृक्षारोपण करून ते जगवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात सहाय्यक वनसंरक्षक परिवीक्षाधीन तथा वनक्षेत्रपाल बिलगाव रोशन बुवा यांच्या वतीने विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल आणि बिस्किटांचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रमेश पावरा, रोहिदास पावरा, मेरसिंग पावरा, मुकेश पावरा आणि ग्रामस्थांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केले. उपवन संरक्षक नंदुरबार वन विभागाचे संतोष सस्ते यांच्या आदेशानुसार आणि सहाय्यक वनसंरक्षक रोजगार हमी योजना अक्राणी संजय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सहाय्यक वनसंरक्षक परिवीक्षाधीन तथा वनक्षेत्रपाल बिलगाव प्रादेशिक रोशन बुवा यांच्या नेतृत्वाखाली वनपाल भूषा भरतसिंग परदेशी आणि वनरक्षक वसंत पटले यांनी कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले.